अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आज पराक्रम.
स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका. Independence Day on fifteen August as India completes.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनल सहर्ष सहर्ष स्वागत करतो. चला आज जाऊया आपण. आज आहे पंधरा ऑगस्ट. व्हिडिओला खूप दिवसातून सुरुवात करतोय, पण वेळच भेटला नाही कामात असल्यामुळं. आता व्हिडिओ आपण स्टार्ट करतोय. आज आहे पंधरा ऑगस्ट. त्या दिवशी आपला भारत देश ब्रिटिश राज्याकडून स्वतंत्र झाला होता, म्हणून त्याला स्वतंत्र दिवस म्हणून ही बोलले जाते. खरं तर स्वतंत्र दिवस हेच बोलले जाते, पण त्याला पंधरा ऑगस्ट म्हणून बोलतो. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली बारा वाजून पाच मिनिटांनी आपला देश ब्रिटिश राज्याकडून स्वतंत्र झाला होता, म्हणून आपण स्वातंत्र्य दिवस म्हणून असे बोलले जातो आणि साजरा करतो. तर जाऊया आता शाळेवर, कारण ऑलरेडी खूप लेट झालो आहे. प्रभात फेरीलाही जाणार होतो सकाळी, रात्री लेट झोपल्यामुळं थोडं लेट उठलो. तर जाऊया आता आपण शाळेवर. चला, त्याच्या आधी आपण दुकानावर जाऊन झेंडा घेऊया. शाळेवर जाऊन झेंडा फडकवायला जायचं आहे, तर जाऊया. प्रभात फेरी तर अगोदरच गेलेली आहे, तर जाऊया. निघूया, झेंडा घेऊ आपण. इकडे आहेत मोठे वहिनी, कामं करतायत. काय करायला येते? तो कुठे आहे? रिशांक गेला. रिशांक
कोण नाही का इथं दुकानात?
वहिनी दुकानात त्या कुठे आहे रे? हा हा भैया, आमचा बादशाह तयार झालेला आहे. खूप छान टी शर्ट आहे रे.
काय?
शाळेतनं जाऊन आला मग?
नाही.
कधी आहे भाषण? कधी आहे?
आज.
किती वाजता?
नाही.
नाही माहीत. चाल शाळेत, आपण झेंडा घेऊया.
आणि त्याचबरोबरीने स्वातंत्र्याचा सोहळा साजरा करण्याचा आजचा दिवस. आजच्या या दिवशी आपण जिल्हा परिषद शाळा सांगोडे येथे आपल्या गावातील सर्व मान्यवर ग्रामस्थ, महिला मंडळ सर्वजण उपस्थित राहिलात, सर्व विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी उपस्थित राहिले, त्यासाठी सर्वप्रथम मी आपलं शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत करते. आणि मी आपल्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी झेंड्याचं पूजन करून घ्यावं. या.
हो.
चैतन्य.
एखादच आहे.
हे सगळे पूजा करतात ना स्टेजवरती, झेंडा सगळे पूजा करणाऱ्यांचे चेहरे येऊ दे, पाठीमागून लोक फोटो काढतात.
आहे ना.
शांतता राहील.
जाणवलं लागतं ना.
आज ध्वजारोहण गावच्या सरपंच ताई विजूताई पाटील, ज्या आपल्या प्रथम नागरिक आहेत आणि आपल्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे शिक्षणप्रेमी सदस्य, जे कायम आपल्याला पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि इतर कार्यक्रमामध्ये सतत आपल्याला स्टेजच्या माध्यमातून, डिजिटल माध्यमातून कायम कधीही शेवटपर्यंत जे मदत करत असतात, असे रवींद्रभाऊ पाटील या दोघांना पण मी विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करण्यासाठी पुढे यावं. सर्वजण सावधानमध्ये असतील. फडक फडकल्यानंतर बेटा सावधानमध्ये थांबायचंय. शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की जय, भारत माता की जय. एक साथ हाथ नीचे. भारत माता की जय, भारत माता की जय. एक साथ हाथ नीचे.
ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाने पाई, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ महाराष्ट्र गीत के लिए होशियार. एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोळानी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे मी तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ प्रतिज्ञा के लिए होशियार. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी होण्याची बाध्यता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
एक साथ संविधान प्रतिज्ञा के लिए होशियार. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः परत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
भारत माता की भारत माता की Vande वंदे.
जय. जय. Mataram.
एक साथ विश्राम करेंगे. शुरू कर. जुने विद्यार्थी सुद्धा बोला. आवाज. आवाज.
झेलली गोळी, वीर मरणाला झाला सज्ज. धन्य धन्य ते वीर.
अ, आता ज्या मुलांनी भाषण आणि गाण्यांची अ, भरपूर दिवसापासून जो सराव केला आहे त्यासाठी सुरुवातीला आपला इयत्ता पहिलीचा विद्यार्थी विक्रांत पप्पू मोगरे एक छानसं भाषण घेऊन येत आहे.
माझे नाव विक्रम पप्पू मोगरे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा सांगोडे. इथे जमलेल्या बालमित्रांनो, गुरुजनांनो, वडील रमेश, तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून आला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आज पराक्रमाच्या त्यागाची आणि बलिदानाची आठवण करून देतो. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. आज आप- देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा म्हणजे दोन शब्द सांगते. जय हिंद, जय भारत.
हर्षवर्धन सुतार आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मा तुझे सलाम, मा तुझे सलाम, मा तुझे सलाम, मा तुझे सलाम. वंदे Vande Mataram, वंदे Vande Mataram, वंदे Vande Mataram. बांधे कफन अपने सर पर हम, देखो वीर जवान चले. ओ माँ, ओ माँ, एक तिरंगे के पीछे ये सारा हिंदुस्तान चले. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे Vande Mataram, वंदे Vande Mataram. जान हथेली पर रख कर हम अपना सीना तान चले. ओ माँ, ओ माँ, हंसते हंसते भारत माँ हम तुझ पे हो कुर्बान चले. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. भारत माता की जय. Vande Mataram.
आज मी तुम्हाला दोन शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. उत्तव तीन रंगांचा आबाली आज सजला, आबाली आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या देश बांधवास बांधव, आपण इथे एकत्र जमले असलेल्या देशाच्या सत्यातल्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात एकत्र एकत्र जमलो. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या.
यांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक महान सैनिकांनी प्राण बलिदान दिले. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराव असे अशा महा अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाला प्राण प्राप्त लावले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जय भारत.
स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हर कष्टों को दूर करे हम, हो मुश्किल आसान। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान।
मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वतंत्रता दिन. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या दिवशी देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, झाशीची राणी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस यांसारख्या अनेक वीरांनी त्यागामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्याच्या आनंदाशाने आपण देशाला विकासासाठी काम करूया. स्वच्छता आणि एकात्मता हे शिक्षणात भर देऊन देशाला आपण स्वातंत्र्य मिळवून देऊया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय.
प्रिय देशाचा फडकत वरी महान, करतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पण गेले प्राण. करतो आम्ही प्रणाम याला, करतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जय गीता, हिमालयांच्या उंच शिखरा फडकत वरी महान. करतो प्रणाम याला करतो आम्ही प्रणाम.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Bonia Santosh Mogre. My school name is Z P School Sangode. My standard is seventh standard. Today I am going to speak of a words about Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. Friends, as you all of know that fifteenth of August is a day of honor and pride for every Indian. On this day in nineteen forty-seven, India got independence from British rule. Our great freedom fighters Mahatma Gandhi, Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Rajguru, Sukhdev, Mangal Pandey and many others which could not be possible without freedom. Today I we are developing rapidly in the field of technology, education, sports and many others which could not be possible without freedom. So it is our duty work hard for the country's development and progress. Let's all pledge today to do our best and make our country the best country in the world. Jai Hind, Jai Bharat.
Everyone, respect principal, teachers, parents and all my dear friends. My name is Rudrali Pappu Mogre. Stand up for my school name is Z P School Sangode. Today is fifteenth August and wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of our country, and this year we are celebrating seventy-seven Independence Day on our country. nineteen forty-seven we got independence from the British rule. So we independence. Every year, many heroes of India became the brave warrior. We are, we are living peaceful life. We should be grateful. I love freedom fighter and soldier. Thank you.
Z P School Sangode. Good morning to the respected principal, teachers and my dear friends. First, I wish you a very happy Independence Day and I would like to thank you all for giving me this wonderful opportunity to then a very year we are celebrated Independence Day on fifteenth of August nineteen forty-seven. ninety. Then ninety. Speak about this proud day. India became Independence Day on fifteenth August as India complete seventy-seven year come to of independence. We are celebrated Azadi.
का Amrit Mahotsav, we should always proud to be an Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat. झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा, मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा, मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा, मान देतो चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा.
फायनली मित्रांनो आपला झेंडा वगैरे फडकवून झालेला आहे ना, आत्ता पण समाप्त झालेला आहे ना. इकडे बघू शकता, थोड्या वेळात फोटोही काढू आपण. आधी आपला व्हिडिओ थोडा कंटिन्यू करू. पूर्ण कार्यक्रम वगैरे भाषण वगैरे खूप छान केला पोरांनी आणि गाणेही खूप छानपैकी असे बोलले. तर सर्व झालेलं आहे. <laughs> नाना अरे फोटो दादा आलेले आहे फोटो काढण्यासाठी, पण आता फोटोही काढू. त्याआधी आपल्याला चॉकलेट चॉकलेट वाटतंय, दरवर्षीप्रमाणे चॉकलेट वाटत आहेत. फायनल मित्रांनो आपण त्या साईडला थांबलो, आपले मित्र इकडे थांबलेले होते, त्यांना आता भेटलो आपण थोडं बऱ्याच वेळानंतर. आपला पूर्ण कार्यक्रम समाप्त झालेला आहे. इकडे बघू शकता पोरांची मस्ती, इकडे आपले मित्र परिवार.
चेतनला पण दाखव ना.
कसं आहे वाटतं, मजा आली का रे भाई?
हा रास मजा आली.
दाखवा चॉकलेट उठा ही चॉकलेट हा
एकच चॉकलेट भेटले.
या. असं चोर तुम्ही बघितलं नसतील कुठे,
नाही रास ब्लॉग बघले ना तुझं पक्क भारी असतं.
असं चोर बघितलं नसेल. लाग चॉकलेट काढून दिले, खरोखर चॉकलेट घेतली.
शेअर करा.
गणेश शेठ आपला काहीतरी बोलतोय.
त्यांच्या मार आवाज गर्दी दाखव ना अख्खी.
फायनल मित्रांनो आपला कार्यक्रम समाप्त झालेला आहे. आपण आता घरी जातो आहोत. चला व्हिडिओलाही आपण इथे स्टॉप करू. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले ते त्यांच्यात नारळी पौर्णिमेचाही व्हिडिओ चांगला काढ, नक्की काढू. चला नाही नाही तर चला जाऊया आपण घरी. कार्यक्रम खूप छान झाला आणि छोट्या पोरांनी भाषण आणि गाणे खूप छानपैकी असे गायले. एक नंबर कार्यक्रम झाला आहे. कार्यक्रम सं आटपले आहे, त्यामुळे आपण आता घरी जातो आहोत. व्हिडिओला इथे स्टॉप करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये शेख का नवीन व्हिडिओमध्ये. तो बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा, तर विसरू नका. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.